आपल्या इथं आल्यानंतर आपली बिल्डिंग जर बारकाईने मी बघित आता इमारत ही चर्चा झालेली आहे अनेक ठिकाणी गोखंडाच्या सळ्या उघड्या पडलेल्या आहेत इकडं पिंपळाचं झाड आहे बिंबाचंही झाड वाढलेलं आहे दुसऱ्या बाजूला अशोकाचं झाड पार पर्यंत सरळ वाढलेलं आहे अशोकाचं झाड हे सरळच वाढतं थोडा मात्र कमी लागतात माझी विनंती आहे इमारत नवीन झाली पाहिजे आणि फळ देणारी झाडं लावली तर पक्ष्यांनाही आनंद होतो त्यांनाही खायला मिळतं आणि सावलीची काही गरज नाही तुम्हाला ते सळ असल्यामुळे सावली कमी देते त्याची सावली त्यालाच बारा वाजता मिळते तेव्हा नवीन इमारत छान तुम्ही बांधली पाहिजे वृक्षारोपण बिल्डिंग वर न करता ते वृक्षारोपण आजूबाजूला झालं पाहिजे नाही झाडाबद्दल मी काही बोलत नाही बदला म्हणून तर म्हणणं म्हणजे अवघड आहे ना या नांदेड शहरामध्ये आता जनता जनार्दन करवती त्या पद्धतीनं ते सगळं त्याच्या त्याच्या आवडीनुसार जे ते झाडं वाढत राहतात ते वाढवण्यामध्ये त्याला दे खत आणि पाणी ते समोर बसलेले सगळेजण देत असतात